आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी पालकमंत्री पदासंदर्भात आहे. मुद्दा पालकमंत्री पदाचा शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये दुरावा वाढलाय. अजित पवारांची बैठक ही शिवसेनेच्या शिवसेनेच्या आमदारांविनाच झाली आहे. रायगडच्या डीपीडीसी बैठकीला शिवसेनेचा एकही आमदार उपस्थित नव्हता. मुख्य उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये रायगड जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली आहे. मात्र या बैठकीला शिंदे यांच्या शिवसेनेचा एकही आमदार उपस्थित नव्हता. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, नाशिकचा म्हणा किंवा रायगडचा पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटत नाहीये आणि त्यावरून आता शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये धुसफूस सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. आत्ताची जी रायगडमध्ये डीपीडीसीची बैठक झाली त्याला शिवसेनेचा एकही आमदार त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी, काही वेळ आधीच मंत्रालयामध्ये आज मंत्रिमंडळ बैठक आहे आणि त्याचपूर्वी जी आहे रायगड जिल्ह्याची डीपीडीसीची बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आली होती आणि ही बैठक जी आहे अर्थमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वामध्ये झाली आणि या बैठकीमध्ये Eknath Shinde हे उपस्थित होते. मात्र शिवसेनेचा कोणताही आमदार आहे या बैठकीसाठी उपस्थित नव्हता आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री हे ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते. आणि महत्वाची बाब म्हणजे की मंत्री अदिती तटकरे यांना रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पद म्हणून जे आहे ते जाहीर झालं होतं. मात्र महायुतीमध्ये तेढ कुठेतरी निर्माण झाला, कारण की भरत गोगावले हे इच्छुक होते पालकमंत्री पदासाठी आणि त्यानंतर स्थगिती देण्यात आली.
हम्म
तर स्थगित केलेले पालकमंत्री जे आहेत अदिती तटकरे त्या ते त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. मात्र शिवसेनेचे कुठलेच आमदार आणि इच्छुक असलेले पालकमंत्री भरत गोगावले हे देखील त्याच्यात उपस्थित नव्हते. आणि असं सर्व आमदारांचं म्हणणं आलं की आम्हाला या बैठकीची कोणतीही कल्पना नव्हती. महेंद्र दळवी यांनी सांगितलेलं आहे की एकही आमदारांना बोलवलेलं नाही, त्याची आम्ही माहिती घेऊ, Eknath Shinde यांच्यासोबत बोलू आणि नंतर आम्ही यावर सविस्तररित्या बोलू अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि सोबतच याबद्दलची चर्चा जी आहे ते करणार आहेत.
हम्म जी जी
मात्र शिवसेनेचा एकही आमदार नाही रायगड जिल्ह्याचा, त्यामुळे डीपीडीसीची बैठक जी आहे ही पुन्हा एकदा होणार का किंवा याच्यावर पुन्हा एक काही चर्चा होणार का हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे.
हम्म अगदी धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.